हाय फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. बघू शकता मस्त अशी छान शाबूची खिचडी मोकळी, जी जराही चिवट होणार नाही आणि चिकट होणार नाही. बघू शकता किती छान मस्त अशी आपली शाबू फुललेली आहे. आणि आता चला आपण त्यासाठी काय काय घेतले बघूया. भाजलेले शेंगदाण्याचं कूट घेतले, कोथिंबीर घेतलेला आहे आणि इथं हिरवी मिरची, जिरे, मोहरी आणि मीठ घेतलेलं आहे चवीनुसार. आणि छान मोकळी अशी आपली फुललेली आहे. बघू शकता तुम्ही किती छान मस्त अशी शाबू फुललेली आहे, हाताला चिटकतसुद्धा नाही आहे आणि पाणी बरोबर मेजरमेंट बरोबर झालेलं आहे आपलं. आणि आता इथं कढई गरम करायला ठेवलेलं आहे मी. आणि आता तेल पण गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये मिरच्या आधी भाजून घ्यायच्या आहेत आपल्या, म्हणजे तेलामध्ये तळल्या गेल्या पाहिजेत, कच्चं राहायला नको, नाहीतर मग शाबू खूप तिखट होतं आणि मग खायला पण व्यवस्थित वाटणार नाही. आता त्यामध्ये आपण सगळं घेतलेलं जिरं, मोहरी, मीठ वगैरे सगळं घातलं. आता छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून सगळं तेल वगैरे सगळं शाबूला लागलं गेलं पाहिजे. व्यवस्थित कंटिन्यू फिरवायचं आणि गॅसचा फ्लेम इथं मिडियम ठेवायचा आहे. आणि आता जे भाजून घेतलेले शेंगदाण्याचं कूट आहे तो इथं ॲड करायचा आणि तो व्यवस्थित परत एकदा आपल्याला फिरवून घ्यायचा दाखवल्याप्रमाणे. खूप छान होतं शाबू हे, बघू शकता तुम्ही किती छान मोकळी अशी शाबू सुटसुटीत झालेली आहे. उपवास होता सो त्यासाठी शाबू केलेला. मागच्या आठवड्यात उपवास होता त्यावेळी मी तुम्हाला शाबू वडे दाखवले होते. आणि छान अशी हिरवी मस्त कोथिंबीर घातलेली आहे, देशी कोथिंबीर गावाकडून आणलेली. सासरे गेले होते गावाकडे, सो येताना भाजीपाला वगैरे फळे वगैरे सगळंच घेऊन आलेत त्यांनी. पुढं दिसेलच तुम्हाला आता व्हिडिओमध्ये त्यांनी काय काय आणलेत गावाकडून. आणि आता हे बघा, 1 ते 2 मिनटं छान वाफ घ्यायची लो फ्लेमवर. आता इथं मी गॅस ऑफ केलेला आहे. किती छान मऊ अशी छान मस्त शाबू आपली तयार झालेली आहे. कुठंही करपलेलं नाही, काहीच नाही आहे. छान मस्त मोकळी अशी उपवासासाठी शाबू तयार झालेली आहे. ह्यामध्ये तुम्ही बटाटासुद्धा कट करून घालू शकता फ्रेंड्स, खूप छान चव येते. इथं बघू शकता गावाकडची आता ताजी झाडाची आंबे आलेले आहेत. आता हे गुळ आंबा, साखर आंबा वगैरे असतं ते सगळं करायचं. आणि हे गावठी आहेत आपले टोमॅटो, म्हणजे बिना केमिकल विरहित, बिना न औषध मारता असे छान टोमॅटो पिकवले जातात गावाकडे शेतात. मी 2 दिवसामध्ये जाणार आहे तेव्हा तुम्हाला नक्कीच दाखवीन मी. आणि हे शेवगा आहेत, तुमच्याकडे ह्याला काय म्हणतात नक्कीच सांगा मला. आणि हे पपई बघा, सगळं सासऱ्याने इतकं वज्जं घेऊन आले सगळं. आणि खूप छान पिकलेलं होतं ते, थोडीशी कच्ची पण होती, पण येताना हे जरा जास्तच पिकलेलं ते दाबलं गेलं ते बसमध्ये, त्यामुळं थोडंसं असं झालेलं आहे. पण चवीला खूप छान गोड आहेत. आणि हे पूर्णपणे कच्चं आहे, हे पिकवायला ठेवावं लागतील मला तिन्ही. आणि हे आता सध्या खाण्याइतपत पिकलेलं आहे. हे बघू शकता किती छान मस्त अशी फळं आणलेली आहेत सासऱ्यांनी. आणखीन एक गोष्ट आणलेली आहे. आणि हे शेवगा बघा, इतकं सारं शेवगा आणले आणि मुलांना खूप आवडतं म्हणून जाऊबाईंनी वगैरे आवर्जून दिरांनी आणि जाऊबाईंनी मुलांच्यासाठी पाठवून दिली. आता हे काय आहे हे तुम्ही ओळखाच, बॉक्सवरनं ओळखलंच असेल तुम्ही. आणि हे ग्रेप्स आहेत म्हणजे द्राक्षे, घरची द्राक्षे आहेत. ते आता तुम्हाला मी दाखवते बॉक्स ओपन करून प्रॉपरली. हे बघा किती छान मस्त असं पॅकिंग करून दिरांनी पाठवून दिलेले आहेत. एका दिरांनी जाऊन बागेतून तोडून आणले, स्वच्छ केले सगळं आणि दुसऱ्या दिरांनी व्यवस्थित असं पॅक करून मुलांच्यासाठी द्राक्ष पाठवून दिलेत. हे ब्लॅक द्राक्ष त्यांनी, काळी द्राक्ष त्यांनी वाईनसाठी म्हणजे पाठवतात. म्हणजे असं बेदाणे वगैरे काहीच नाही करत, परदेशात पाठवलं जातं हे द्राक्षे आणि रेट पण खूप चांगला येतो. थोडंसं कच्च्यावर असतात ना तेव्हाच पॅकिंग करून जहाजमधून परदेशात पाठवतात, त्यामुळे रेट छान येते चांगली. आणि हे बघू शकता ही हिरवी द्राक्षे आहेत, आणखीन जात आहे द्राक्षेची, ती खूप मोठी होतात ती द्राक्षे. आणि इथं इतकं एक्साइट झाला आहे द्राक्षेसाठी, त्याला म्हटलं मी स्वच्छ करून मिठाच्या पाण्यात वगैरे घालून स्वच्छ करून मग तुला खायला देते म्हटलं, तोपर्यंत नाही मिळणार म्हणून सांगितलं. तर त्याला काय म्हणजे हेच होत नव्हतं, कधी एकदा मी घेईन आणि खाईन असं झालं होतं, कारण त्यांनी फोन करून सांगितलेलं गावावरून की बाबा पाठवून दिले आणि तू खाऊन घे म्हणून. त्यासाठी तो वाटच बघत होता आजोबांचं. बघू शकता इतकी छान फळं वगैरे सगळं गावाकडून पाठवून दिले. आणि कशी वाटली मला नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. Thank you पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.